संघटनेची ढाल एकीची तलवार, संघटनेची ढाल एकीची तलवार, हाती आमच्या आता हाय ग, हाय ग, हाती आमच्या आता हाय ग. आम्ही कोणाला डरणार नाही ग, नाही ग, कोणाला डरणार नाही ग. आम्ही कोणाला डरणार नाही ग, नाही ग, कोणाला डरणार नाही ग. धर्म आणि रूढी यांचा कोट त्यांनी बांधलाय, बांधू द्यात. गुलामगिरीचं जाळ त्यांनी टाकलंय, टाकू द्यात. बेगडी मुखवट्यांना आता, बेगडी मुखवट्यांना आता आम्ही फसणार नाही ग, नाही ग, आम्ही फसणार नाही ग. आम्ही कोणाला डरणार नाही ग, नाही ग, कोणाला डरणार नाही ग. आम्ही कोणाला डरणार नाही ग, नाही ग, कोणाला डरणार नाही ग. दे प्रेम, सेवा, त्याग यांची मूर्ती करून ते देव्हाऱ्यात ठेवती, ठेवू द्यात. दासी बटीक करून पाया खाली आम्हा तुडवती, तुडवू द्यात. आमचं माणूस पण सांगायाला, आमचं माणूस पण सांगायाला आता आम्ही जाणार हाय ग, हाय ग, आता आम्ही जाणार हाय ग. आम्ही कोणाला डरणार नाही ग, नाही ग, कोणाला डरणार नाही ग. आम्ही कोणाला डरणार नाही ग, नाही ग, कोणाला डरणार नाही ग. राबणाऱ्याचं गोत आम्ही लावणार, आम्ही लावणार. श्रमिकांशी नातं आम्ही सांगणार, आम्ही सांगणार. श्रमिकांच्या घालून हातात हात, श्रमिकांच्या घालून हातात हात, पुढंच जाणार हाय ग, हाय ग, पुढंच जाणार हाय ग. आम्ही कोणाला डरणार नाही ग, नाही ग, कोणाला डरणार नाही ग. आम्ही कोणाला डरणार नाही ग, नाही ग, कोणाला डरणार नाही ग. आम्ही कोणाला डरणार नाही ग, नाही ग, कोणाला डरणार नाही ग.